नमस्कार, आता आपल्याकडे Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ विधानसभा मतदारसंघ आणि राधानगरी मतदारसंघाच्या अपडेट्स आलेले आहेत. ताजी बातमी आहे ही. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ विधानसभा मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष लागून राहिले होते. त्यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. यड्रावकर यांना तब्बल अठ्ठावीस हजार मतांपेक्षा जास्त आघाडी दिसून येते. त्यामुळे यड्रावकर यांची वाटचाल विजयाकडे सुरू झालेली आहे. हे आपण आता पाहिले शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर हे तब्बल अठ्ठावीस हजार मतांनी पुढे आहेत, एवढं लीड आहे. तसेच राधानगरी विधानसभा मतदारसंघासंदर्भात सर्वाधिक पैजा ज्या मतदारसंघामध्ये लागल्या तो म्हणजे राधानगरी विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी प्रकाश आबिटकर यांचा धनुष्यबाण आणि के पी पाटील यांची मशाल यामध्ये जोरदार चुरस होती. एकंदरीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असा एकंदरीत चित्र यामध्ये होतं. प्रकाश आबिटकर हे निर्विवाद आघाडीकडे वाटचाल कर वाटचाल करत आहेत. अकरा फेरी अखेर तेरा हजार आठशे मतांची आघाडी प्रकाश आबिटकर यांनी घेतलेली आहे. त्यामुळे प्रकाश आबिटकर यांची विजयाकडे घौडदौड चालू झालेली आहे. अजून मतमोजणी सुरूच आहे, पण एकंदरीत चित्र पाहता राधानगरीमध्ये प्रकाश आबिटकर यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे आणि शिरोळमध्ये अठ्ठावीस हजारांचं लीड राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे त्यांची विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे असं एकंदरीत दिसतंय. अशाच अपडेटसाठी आणि ताज्या घडामोडींसाठी आज आपला चॅ चॅनेल लाईव्ह आहे, त्यामुळे आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि अपडेट मिळवत राहा. धन्यवाद.